श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पाच फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आज आहेत माघी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. संकष्टी अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकट, अडचणी आणि पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते आणि मुलाबाळांची प्रगती होते. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो आणि या माघ महिन्यातील चतुर्थीला विशेष महत्त्व असतं. या माघी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवनात आनंद येतो आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांना आराध्य दैवत मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे दैवत आहेत. ते शहाणपण, बुद्धी आणि ज्ञानाचे, सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील संकट तर दूर होतात, पण धनसंपत्ती देखील वाढत असते. घरात सुख, शांती, समृद्धी आणि शांती येत असते. धार्मिक दृष्टीने माघ महिन्यातील चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार माघी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि यामुळे वातावरणात ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. परंतु त्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही बघा रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आज माघ महिन्यातील चतुर्थीला अनेक शुभ योग जुळून आले आहेत. कुंभ राशीत राहू विराजमान असून बुध आणि शुक्र यांचा प्रवेश होत आहे. यामुळे त्रिग्रही योग जुळून येत आहे. तसेच लक्ष्मी नारायण नामक शुभयोग सुद्धा जुळून येत आहे. आणि गुरुवारी ही चतुर्थी आल्याने या दिवसाचे महत्त्व सुद्धा वाढले आहे. या दिवशी गणपती बाप्पा, देवी लक्ष्मी, स्वामी दत्तगुरू यांचे शुभ आशीर्वाद मिळवण्याची ही शुभ संधी असणार आहे. आणि या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या व्रतासोबतच काही उपाय जर आपण केले तर ते सुद्धा खूप जास्त प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये प्रत्येकाने करायचा आहे. जर तुम्ही आज हा उपाय जर केला तर रात्रंदिवस आपल्या कुटुंबाची प्रगती होत जाईल. जर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या घरामध्ये काही त्रास आहे, काहीतरी अडचणी आहे, कोणतंही काम पूर्ण होत नसेल, जे पण काम तुम्ही हाती घेता त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोंचे भांडणं होत असेल, आई मुलांची भांडणं होत असेल, घरातील मुलं ऐकत नाही किंवा तुमची मुलं अभ्यास करत नाही, सतत मुलं हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, प्रयत्न करूनही ते कर्ज फिटत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, कर्ज फेडण्याइतके तुमच्याकडे पैसे येत नसेल किंवा घरात सुख, शांती, समृद्धी नांदत नाही, घरामध्ये सतत कटकटी होत असतील किंवा घरामध्ये सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत तुम्हाला एक प्रकारची नकारात्मकता किंवा अस्वस्थ वाटत असेल. कधी कधी असं होतं की आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबावंसं वाटत नाही, जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, घरामध्ये एक प्रकारचे दोष जे आहेत तर ते निर्माण होतात आणि या दोषामुळे आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी, अडथळे, समस्या यायला सुरुवात होते. आणि म्हणून घरातील यासारख्या समस्या दूर होण्यासाठी विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर ते खूप जास्त कारगर ठरत असतात. आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येचे, ज्ञानाचे देवता आहे, परंतु गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, दारिद्र्य नष्ट करणारे देवता मानले जातात. आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा घरामध्ये करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे, जसे की कापूर. कापूर जाळून देवघरातील देवांची आरती पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि म्हणून पूजेमध्ये कापूर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणून जेव्हा आपण घरामध्ये कोणतीही पूजा असते तेव्हा कापूर हा अवश्य जाळत असतो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे नेहमी सुगंधी राहते. घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होते. तसेच घरातील पितृदोष हा देखील कमी होतो. तसेच घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती, इडापिडा ही प्रवेश करत नाही. आपल्या कुटुंबाचं वाईट नजरेपासून, वाईट गोष्टींपासून नेहमी संरक्षण होत असतं. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आज गुरुवार आहे म्हणून तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याचा तुम्हाला एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला तीन भीमसेनी कापूर वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. आणि या तीन भीमसेनी कापूर वड्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायच्या आहेत. खोबऱ्याचा तुकड्याचा जो पांढरा भाग असतो त्यावर तुम्हाला या तीन कापूरवड्या ठेवायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या फुलं नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका. चांगल्या तीन अखंड फुलं असलेल्या तुम्हाला लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती कापुरासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र ज्याला तेजपत्ता असे सुद्धा म्हटले जाते आणि ते तमालपत्र घेताना सुद्धा तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं नसावं असं एक चांगलं तमालपत्र घ्यायचं आहे. आणि त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमची लाल पेनाने इच्छा लिहायच्या आहेत किंवा कुंकवाचा गंध तयार करा आणि त्या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला त्या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की कर्जमुक्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर कर्जमुक्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती होण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे.
यानंतर हा जो कापूर आहे तर हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरून शुद्ध गाईचं तूप असेल तर एक ते दोन थेंब तूप टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. यानंतर हे तमालपत्र जे आहे तर त्याचा देठ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करत करत तुम्हाला त्या कापुरावरती हे जे तमालपत्र आहे तर हे जाळायचं आहे. तमालपत्र जाळून झाल्यानंतर तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र विघ्न, संकट, दारिद्र्य, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तमालपत्र जाळून झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं तिथून उचलून आणायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे किंवा लवंगा कापुरासोबत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये ज्या काही असणाऱ्या वस्तू आहे, खोबरं असेल, काही अर्ध्या लवंग असेल तर ते सर्व काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहेत किंवा तुम्ही बाहेर कुठे टाकायला जागा असेल तर तिथे सुद्धा टाकू शकता. परंतु घरात चुकूनही हे जे खोबरं आहे तर हे कोणीही खायचं नाही, कारण त्या खोबऱ्यामध्ये आपल्या घरात असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आकर्षित झालेली असते. त्यामुळे ते खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही, ते घरातून बाहेर तुम्हाला फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपल्याला आज या माघी चतुर्थीला करायचा आहे. घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. तसेच तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं आणि हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी असं होतं की आपण कितीही प्रयत्न केले ना तरीही आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. परंतु आज या माघी चतुर्थीला जर तुम्ही एक प्रभावी उपाय जर केला ना तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. उपाय काय करायचा आहे तर पहा, तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्या दुर्वाला तीन दल किंवा पाच दल असतात, म्हणजे तीन पानं किंवा पाच पानं असतात. तर अशा तुम्हाला एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्या एकवीस दुर्वांची तुम्हाला जुडी तयार करायची आहे. त्या दुर्वाला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, थोडंसं तूप लावायचं आहे. त्या दुर्वा आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा शक्य नसेल तर एक वेळा पठण करायचं आहे, त्याची फलश्रुतीसुद्धा आहे तर त्याचेसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर मनातील इच्छा व्यक्त करून ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत.
आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून आपली इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर हा उपाय जर तुम्ही आज चतुर्थीला केला ना, नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. कारण मंदिरामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात, जी काही दैवी शक्ती असते ना, ती खूप जास्त असते. कारण तिथे येणारा प्रत्येक माणूस हा चांगल्या भावनेने येत असतो. त्यामुळे मंदिरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरापेक्षा खूप जास्त असते. आणि जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही काही उपाय करतात ना, ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करू शकता, परंतु ते नाही जमलं तर मग तुम्ही घरात केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आज तुम्ही व्रत करणार असेल तर संध्याकाळी तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटे. तर या वेळेला तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. जर आपण चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडले तर या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणून चतुर्थी व्रत तुम्ही जर आज करणार असेल तर संध्याकाळी चंद्राची पूजा करून मग गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. तर हे काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला आज चतुर्थीला आवर्जून करायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.